स्वामी अरुणगिरी महाराजांना वंदन करून आज अ, माझे आदरणीय छोटे बंधू भोलागिरी गोसावी आणि आमच्या माहेश्वरी मॅडम यांनी एक नवीन आशीर्वादानं महाराजांच्या नवीन एक अ, आपल्या वास्तूमध्ये दोघांनी वेगवेगळे हॉटेल्स आणि फायनान्सचे जे आपण स्थापन करून आज पुढे चालणारा आशीर्वाद आणि एवढी लोकं जर आपल्याला आशीर्वाद अजून येणारी आहेत. आणि तुम्हाला मी आता इथे काही भाषण सांगण्यासाठी काही नाही आहे, परंतु मनापासून माझ्या संघटनेच्या वतीनं पूर्ण माझ्या ले महिला राधिका फाउंडेशन असो, माझ्या जिल्हा अध्यक्ष असो, सगळ्यांच्या वतीनं मी येणाऱ्या काळात सर्व भाऊंना आणि मॅडमला खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही एक नाही असे दहा अ, अजून ओपन करा आणि स- महाराजांना बोलवा तिथे, एवढीच अपेक्षा करते आणि धन्यवाद आम्हाला इथे बोलवलं.
सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आज आपण इथे जमलेलो आहोत आणि इतक्या चांगल्या पवित्र भूमीवर स्वामी अरुणगिरी महाराजांचं आगमन सुद्धा झालेलं आहे. आणि आज आपल्या इथे अ, भोला सर आणि माहेश्वरी मॅडम यांनी अ, नवीन दुकानांची जी ओपनिंग केलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करते पूर्ण टीमकडनं, इथे जेवढे आलेले आहेत त्यांच्याकडनं माझ्या. आणि सांगण्याचा हेतू असा आहे की आज सावित्री फुले यांची जयंती आहे. माहेश्वरी ताई ही त्यांचीच एक कन्या आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज त्याने इथे हे एवढं मोठं छानसं दुकान ओपन केलेलं आहे. तर सर्वप्रथम त्या लेकीला मी भरभरून शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जिल्हा उपजिल्हा अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती इथून आलेले आहे आणि अ, आज माहेश्वरी मॅडम आणि भोला मॅडम यांच्या ऑफिस ओपनिंग आहे आणि या अशा ओपनिंगला हा इतका मंगलमय प्रसंग आहे की आज म्हणजे अ, तीन गोष्टी की आज स्वामींचं आम्हाला दर्शन झालेलं आहे, अ, अरुणाथजी स्वामीजी बरोबर, आणि त्यानंतर माहेश्वरी मॅडम आणि भोला मॅ- अ, भोला सर, हा एक दुसरा संगम यांच्या ऑफिस ओपनिंगचं आणि तिसरा आज सावित्रीबाईंची जयंती आहे. त्यामुळं आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आणि आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आहोत. आज सावित्रीबाईंचा हा जर जन्म तो दिवस झाला नसता तर आज आम्ही इथं हा लेकी नसतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांना अ, शुभेच्छा माझ्याकडनं नवीन वर्षाच्या. आणि अ, भोला गोसावी सर, तुम्हाला न- नवीन ओपनिंगच्या आणि माहेश्वरी मॅडम आपली पहिलीच भेट आहे ही, आणि तरी माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व सावित्रीच्या लेकींना आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सर्वांनाच अनंत शुभेच्छा देते. त्याचबरोबर आज इथे आपण जमलोत एक भोला सरांच्या ऑफिसचं आणि माहेश्वरी मॅडमच्या एक छानशा ऑफिसचं आपण इथे या ठिकाणी उद्घाटन केलं आणि हे उद्घाटन पावन अशा हातांनी, अरुणगिरी महाराजांच्या हातांनी आपण त्यांच्या हस्ते शुभ आशीर्वादाने या ठिकाणी आपण उद्घाटन केलं. नक्कीच सर्वांच्या आपल्या आशीर्वादाने बंधूंच्या आणि ताईंच्या ऑफिसची भरभराट हो आणि खूप त्यांचं काम पुढे जावो अशी मी माझ्या ग्राहक रक्षक समितीच्या वतीने आणि माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने मी मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करते आणि इथेच थांबते.
संगीता हिंगमिरे, ग्राहक रक्षक समितीची जिल्हाध्यक्ष आणि माहेश्वरी मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज आमचे परममित्र, त्याचप्रमाणे ग्राहक रक्षक समितीचे आमचे राष्ट्रीय मार्गदर्शक माननीय भोलाजी गोसावी सर यांनी आज या करिश्मा स्नॅक्स कॉर्नरचे आज इथे उद्घाटन झालं. मी आमच्या समितीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. परम पूजने पूजनीय स्वामीजींच्या हस्ते शुभ हस्ते आज इथं उद्घाटन झालेलं आहे. नक्कीच त्यांना या नवीन व्यवसायात भरभराटी लाभो हीच मी प्रभूच्या चरणी इच्छा प्रकट करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आलेल्या सर्वांना नवीन वर्षाचा देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि स्वामीजींचा आशीर्वाद नेहमी आमच्यावर सतत राहो ही पण आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. इथं आलेले अतिथी ग्रह अरुणगिरी महाराज, ज्यांनी वेळेतून वेळ काढून आम्हाला वेळ दिला, आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिला, त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि त्यांनी आपल्या दोन्ही शॉपला आशीर्वाद दिला आणि त्यांचा असाच आशीर्वाद आम्हा सगळ्यांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि महाराज आले त्यांच्याबद्दल मी धन्यवाद करते.
आज शब्दच नाही आहेत आमच्याजवळ काय बोलावं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो स्वामी अरुणनाथगिरी महाराज मठाधिपती, आम्ही त्यांना सांगितलं, म्हटलं आमच्या दोघं शॉपचं उद्घाटन आहे, महाराज यावं लागेल. एकाच शब्दावर ते तयार झाले. तो जो आमच्यामध्ये जो आनंद होता की आज आमच्या घरी महाराज येणार, आम्ही खरंच भारावून गेलो होतो की अशा लोकांचे आमच्या म्हणजे दर्शन मिळत आहे आणि सर्वांना सुद्धा त्यांच्या याच्यापासून मिळालेलं आहे. तर महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. तुम्ही जेवढी मंडळी जमलेली आहे तुमच्या सुद्धा पाठीशी त्यांची राहणारच आहेत ना, आहेच आजच्या कृपेला. बस एवढे दोन शब्द बोलतो मी आणि माझं भाषण.
गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अडभंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर नवनाथ सिद्धा धन्य धन्य अडभंगनाथा तुमच्या चरणी ठेवतो माता. आज आपण सर्वजण नाशिक या ठिकाणी पावनभूमीमध्ये जन्म आलेलो आहोत.
आज या ठिकाणी आमचे गोसावी साहेब आणि आमच्या माहेश्वरी ताई यांनी महाराजांना आग्रह करून आज या ठिकाणी आपण सर्वजण ओपनिंगसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि महाराज वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेला आहे. आपली भक्ती आणि ही महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आमच्या अडबंगनाथ संस्थान श्रीरामपूर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अडबंगनाथांनी बारा वर्षे तपश्चर्या केलेली आहे असं ठिकाण त्या ठिकाणी आहे. आणि आपण ज्या भूमीमध्ये आहे नाशिकमध्ये, ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वनवासात असताना या पंचवटीमध्ये राहत असताना ज्यावेळेस राम लक्ष्मण आणि सीतामाई ह्या पंचवटीत राहत असताना रामजी त्या भामाठाण गावामध्ये आले. राम लक्ष्मण दोघे रडून त्यांच्या अश्रूंनी स्वयंभू शिला तयार झालेली आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण एक दिवस अवश्य त्या ठिकाणी भेट द्या. जय हरी, जय अडबंग.
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. आज नाशिक या ठिकाणी आदरणीय श्री भोला गोसावी साहेबांनी आणि रीता माहेश्वरी मॅडमजींनी या ठिकाणी अत्यंत सुंदर कार्य हाती घेतलेलं आहे. या ठिकाणी नाश्ता सेंटर आणि लोन देण्याकरता या ठिकाणी सुंदर ऑफिस या ठिकाणी बांधलेलं आहे. अनेक बँकेचं लोन समाजापर्यंत देण्याकरता कार्य हाती घेतलेलं आहे आणि त्या दोन्ही ऑफिसचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थाने देश पातळीवर काम करणाऱ्या साधनाताई जाधव मॅडम या ठिकाणी त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आहे आणि मॅडमजी पण या ठिकाणी उपस्थित आहे. संजय महाराज साठे साहेब तेही या ठिकाणी माझ्या प्रेमामुळं इथं अचानक उपस्थित लाभले. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्माननीय पाटील मॅडम साहेब त्याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्यांचे उपाध्यक्ष बी जे पीचे नेते योगेशजी मालुसकर साहेब या ठिकाणी आणि संपूर्ण आपण या ठिकाणी काम करणारे व्यक्तिमत्व. आदरणीय आपण सर्वांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने रीता माहेश्वरीजी यांचं कार्य आणि भोला गोसाई भाऊंचं कार्य समाज हिताचं आहे आणि समाज हिताकरता काम करना करताना अत्यंत अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करत असताना साधनाताईंनी त्यांना वेळोवेळी माय माहेश्वरीजींना मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचंही सानिध्य भेटलेलं आहे. साधनाताईंचं कार्य जर पाहिलं तर देश पातळीवर आणि अत्यंत मोठं काम त्या करत आहेत. आपल्या विचारांनी अनेक लोकांना मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. भोला गोसाई साहेबांनी आपला प्रपंच, व्यवसाय, नोकरी करत असताना समाजाचं हित व्हावं, समाजाची सेवा घडावी या उद्देशाने अत्यंत प्रभावी काम ते करत आहे. आणि या माध्यमातून आज नाशिक क्षेत्रामध्ये, नाशिकच्या मेन सिटीमध्ये दोन हाफीचं उद्घाटन आज तीन जानेवारीला नवीन वर्षात पहिल्यांदाच इथे खऱ्या अर्थाने येण्याचा योग प्राप्त झाला आणि हे झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. अध्यक्षताई पुढे या ना मॅडमजी. खऱ्या अर्थाने राष्ट्रीय पातळीवरती ताई पाटील मॅडमजी काम करतात, तर मॅडमजी आपल्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि क्राईम ब्रँचमध्ये आपण सेवा केली देशाची, तर अशा या पद्धतीने या ठिकाणी काम करत असताना समाजाच्या हिताचं कार्य जर केलं, समाज हिताकरता जे काम करतात खऱ्या अर्थाने ते पुण्याचं कार्य आहे. परहित बसे जिनके मन माही, तिन कहू दुर्लभ जगत में कछु नाही. पुण्य ते परोपकार पाप ते परपीडा, अनेक नहे जोडा दुजी असे. म्हणून या ठिकाणी महिला पुरुष एकत्र येऊन अत्यंत प्रभावी चांगलं काम करतात. महिला ग्राहक कार्याच्या पदावर आपण देश पातळीवर पाटील मॅडम जे काम करतात, मलाही मनस्वी आपल्याला भेटून आनंद वाटला, उपाध्यक्ष साहेबांना भेटूनही आनंद वाटला. आणि आपली संपूर्ण टीम हे जे काम करत आहे समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याकरता, अन्याय जर कोणावर होत असेल तर त्यामध्ये तत्पर होऊन आपण काम करतात. आपल्या कार्याला मनापासून धन्यवाद देतो. माहेश्वरी मॅडमच्या विषयी काय बोलणार, खऱ्या अर्थाने त्यांनी कर्तृत्व आणि अभ्यासयुक्त व्यक्तिमत्व ते आहे आणि कर्तृत्वाने हे सगळं उभा केलेलं आहे. आपल्या पायावरती उभा राहून मुलींचा सांभाळ करून शिक्षण देऊन आज ते चांगल्या प्रकारचे व्यवसाय करत आहात. भोला गोसावीजी त्यांचाही कार्य अत्यंत मोठं महाराष्ट्रभर आहे आणि समाजाच्या हिताचं ते काम करतात. माझ्या खऱ्या अर्थाने या दोघांनाही शुभेच्छा राहील की आपण प्रामाणिकपणाने काम करा, निश्चित भगवंत यश देत देईल. व्यवसायानिमित्त फळ देत असे भगवंत. कुठलाही व्यवसाय हातात घेतला की प्रामाणिकपणाने केला की मात्र काही अडचण येत नाही, पण करत असताना त्याचा अभ्यास असावा. अभ्यास पे समर्थोसी मत्कर्मो परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मवास्यसी. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास करून जर केलं तर निश्चितच कल्पना चावला, सुनीता वेल विल्यम या संशोधन करून व्यानात बसून गेल्या. आपण आता पाहिलंय भारत किती पुढे चाललेला आहे, विकसित झालेला आहे, जगाच्या पाठीवर आपलं नाव आता नकाशात आलेलं आहे. चंद्रयान तीन ही आपली कीर्ती जगात गाजवलेली आहे. आपल्या देशातले मग खेळाडू असेल, कोणत्याही क्षेत्रातले अभिनेते असेल किंवा राजकीय पुढारी असतील किंवा अध्यात्मातले संत सद्गुरू असतील, हे काम करून देशाला पुढे नेण्याचं कार्य करत आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचाच वाटा आहे. आपण सर्वांनीच प्रामाणिकपणाने समाजाचं काम करत जर गेलो आणि समाज हिताकरता जीवन जगलो तर आपलंही चांगलं होईल आणि जगाचंही चांगलं होईल. आपलं करत असताना समाजाचे हित होत राहावं या उद्देशाने संत प्रयत्न करत असतात. आणि अशा या पद्धतीने भोला गोसावी साहेब आणि रीता माहेश्वरीजींनी मला या ठिकाणी पाचारण केलं आणि आज नाशिकमध्ये नवीन वर्षात तीन तारखेला येण्यास योग प्राप्त झाला. नाशिककरांची भेट झाली आणि दोन चार कार्यक्रम या माध्यमातून दिवसभर आहे. या ठिकाणी पुन्हा मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आमच्या साधनाताईला विशेष धन्यवाद देतो की साधनाताई फार मोठे व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थाने माहेश्वरीजींनी आपल्याला कल्पना दिली की नाही माहीत नाही. इको कंपनीच्या त्या डायरेक्टर पदावरती काम करतात, ज्या शेतीच्या माध्यमातून देशभरात ती कंपनी गाजलेली आहेत.
आणि त्या माध्यमातून माहेश्वरीजी मॅडमच्या समवेत माझ्याकडं संस्थानला आल्या होत्या. त्या निमित्ताने संपर्क झाला, नंतर भोलेनाथजीचा संपर्क झाला आणि अशा या पद्धतीने इथे येण्याचे योग प्राप्त झाला. सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या हाताने यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चांगलं काम व्हावं, आपल्याला यश मिळावं हीच नाथांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना धन्यवाद देतो. आणि विशेषतः जाता जाता रामलला बावीस तारखेला मंदिरात विराजमान होणार आहे. आपल्या दहा भारतीय नागरिकाचं हे भाग्य आहे की आपल्या काळात खऱ्या अर्थाने पूर्वी रामाला चौदा वर्षाचा वनवास होता, आता पाचशे वर्षाचा झालेला आहे आणि आता राम मंदिरात येत आहे. आपल्या सर्वांचं भाग्य आहे. एकदा जय श्रीरामाची घोषणा करू, जय श्रीराम. आणि ह्या रामाच्या दरबारात नाशिकमध्ये पंचवटीतच रामाचं मेन कार्य घडलेलं आहे. अशा ठिकाणी यांना यश मिळो ही देवाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.
ईश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, असे निर्गुण निराकार भामाठाण संस्थांचे मठाधिपती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना साक्षात नारायणगिरींचा आशीर्वाद लाभलेला आहे असे आमचे स्नेही, आमचे मार्गदर्शक आदरणीय सन्माननीय हरिभक्तपरायण अरुणनाथ गिरीजी महाराज, त्याचप्रमाणे ज्यांनी आपले आशीर्वाद दिले आणि माझ्या अतिशय गावाच्या जवळच त्यांचं गाव आहे असे आमचे आध्यात्मिक संजय महाराज साठेजी, संगीताताई आणि ज्यांच्या आज उद्घाटनासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत ते आमचे भोलादादा आणि आमच्या रीटाताई. आणि या प्रसंगी आपण सगळेजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद द्यायचे आहे. आपण सर्वांनी या त्यांनी जो उद्योग सुरू केलेला आहे त्या उद्योगाला आपण सगळ्यांनी साथ द्या, कारण आज माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी यांचं उद्घाटन माता सरस्वतीच्या हस्ते होतंय. ही मला असं वाटतं की ही ही हा दुग्ध शर्करा योग आहे आणि हा योग आज सावित्रीबाईंच्या जयंतीच्या दिवशी होतो आहे. याच्यापेक्षा आणखी चांगला मुहूर्त कुठला असू शकत नाही. आणि म्हणून रीटाताईंना, भोलादादांचं तर त्यांचं स्वतःचं एक वेगळं स्थान आहे, परंतु रीटाने खूप शून्यातून हे सगळं विश्व उभं केलेलं आहे आणि मला तिचं फार कौतुक आहे. आज खूप म्हणजे आज येण्याची अजिबात परिस्थिती नव्हती, परंतु तरी देखील मी सगळं सोडून तिच्या धाकाने इथं या ठिकाणी उपस्थित राहिले, कारण खूप मेहनत करते ती आणि खूप प्रामाणिकपणे तिचे सगळे प्रयत्न चालू असतात आणि या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी जोड दिली पाहिजे, साथ दिली पाहिजे, असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते. आपण फक्त मित्रमैत्रिणी एकमेकांची मित्रमैत्रिणी म्हणण्यासाठी न राहता आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे, त्यांची सोबत केली पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि असं जर आपण एकमेकांना करत राहिलो, विशेषतः महिलांनी, एकमेकींना पाठिंबा देत राहिलो तर आपण पुढं गेल्याशिवाय कोणी आपल्याला रोखू नाही शकत. कोणी कितीही बलाढ्य असू दे, त्याच्या पुढे आपली शक्ती ही फार मोठी असणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊया, एकत्र राहूया, एकत्र काम करूया आणि एकत्र सगळेजण वाढण्याचा प्रयत्न करूया, अशी मी तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं मला महाराजांमुळे दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. खरं बोलण्याचं आज काही औचित्य नव्हतं, पण तरी देखील आपण महाराज इथं आलात. खूप म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीये यासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे, कारण तुम्ही एवढ्या सगळ्या खूप म्हणजे लांब आहे ते श्रीरामपूरच्या एकदम एका टोकाला आहे, तिथून ते फक्त या दोघा विभूतींना विभूतींना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले.
कालपासून आलेले आहे, काल मुक्कामी होते.
आणि मला असं वाटतं यांची व्यवसायाचा तर प्रश्नच नाही, तुमची भरभराटी झाल्याशिवाय राहणारच नाही, परंतु तुमच्या व्यवसायाचा गोरगरीब जनतेला आणि सगळ्या सर्वसामान्य लोकांना फायदा व्हावा या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावेत अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. तुम्हा सगळ्यांना सावित्रीबाई फुले आमच्या माई यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते. आणि या दोघांना देखील मी माझ्या व्यक्तीच्या माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या इफको परिवाराच्या वतीने खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आपल्या पुढच्या कार्याला आपण अशीच जोरात गती घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.